नमस्कार, welcome to Truptis Kavita. आणि आजची ही माझी स्वीट अँड शॉर्ट अशी कविता आहे. तर नेहमीप्रमाणे व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला कविता कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आठवणी आठवायला गेलं की खूप आठवणी आठवतात. आठवणी आठवायला गेलं की खरंच खूप आठवणी आठवतात. काही आठवणी गाण्यांमध्ये रमतात, काही आठवणी गाण्यांमध्ये रमतात, तर काही शब्दांमध्ये अडकतात. काही आठवणी चेहऱ्यावर उगाच हसू आणतात, काही आठवणी चेहऱ्यावर उगाच हसू आणतात, तर काही आठवणी उगाच मनास छळू पाहतात, तर काही आठवणी उगाच मनास छळू पाहतात. काही आठवणी पुन्हा आठवणींमध्ये गुंतवतात, काही आठवणी पुन्हा आठवणींमध्येच गुंतवतात, तर काही आठवणी आठवणींचा गुंता सोडवू पाहतात. काही आठवणी आयुष्य सुंदर बनवतात, काही आठवणी आयुष्य सुंदर बनवतात, तर काही आठवणी आयुष्य जगायला शिकवतात, तर काही आठवणी आयुष्य जगायला शिकवतात. I hope आजची आठवणींवर केलेली कविता तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नेहमीप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much.